नमस्कार, मी डॉक्टर शीतल, आपलं आयुर्वेद या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेवण करताना, भोजन करताना पाणी कसं प्यावं, कधी प्यावं, किती प्यावं, जेवणाच्या आधी प्यावं का नंतर प्यावं, या संदर्भातली सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, पाणी हे जे जीवन अमृत आहे, तर बऱ्याच जणांना सकाळी उठल्याबरोबर एक तांब्या, एक 2-3 ग्लास असं पाणी पिण्याची सवय असते आणि ते पण म्हणजे ब्रश न करता पाणी पिण्याची पण एक सवय असते. तर मला इथे सांगायचं आहे की आपण सकाळी उठल्याबरोबर ब्रश न करता पाणी पिऊ नये. त्यानंतर ब्रश झाल्यावरच तुम्ही पाणी प्यायचं आहे, ते पण एक तांब्या, 2 ग्लास, 1 ग्लास असं इतकं पाणी प्यायचं नाही. तुम्हाला जेवढी तहान आहे तेवढंच पाणी तुम्ही प्यायचं आहे. ते पण तुम्ही पाणी बसून प्यायचं आहे, पाणी उभे राहून किंवा तो पूर्ण ग्लास असा वरती करून, तर असं पाणी न पिता खाली जमिनीवर बसून मांडी घालून तुम्ही पाणी तोंडाला ग्लास लावून पाणी प्यायचं आहे. ते पण तुम्हाला जेवढी तहान आहे तेवढं पाणी प्यायचं आहे. बऱ्याच लोक सांगतात की आम्ही उषःपान करतो, उषःपान करतो, पण उषःपान कधी करायचं? तर असं आहे की लोक 8ला 9ला उठतात आणि आम्ही उषःपान करतो असं म्हणतात, किंवा आम्ही 1 ग्लास 1.5 ग्लास तांब्याभर पाणी पितो. तर तसं न करता उषःपान याचा असा अर्थ आहे की उषःपान म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्ताच्या काळी तुम्ही पाणी प्यायचं आहे. ब्रह्ममुहूर्त मग आपण कधी ठरवायचा, कधी आपण तो घ्यायला पाहिजे? तर सूर्य उगवण्याच्या पूर्वी 1 ते 1.5 तास आधी आपण ब्रह्ममुहूर्त असं आपण जर पकडलं तर त्या वेळेमध्ये उठून तुम्ही जे पाणी पिता आहे त्याला आपण उषःपान म्हणतो. तर 8-9ला उठून आपण पाणी तेवढं पिणं म्हणजे ते उषःपान नव्हे, त्याचा फायदा होण्याऐवजी तुमच्या शरीराला त्याचं नुकसानच होणार आहे. त्यामुळे पाणी कसं प्यावं या संदर्भातलं सर्व माहिती आज आपण इथे पाहणार आहोत. हे झालं सकाळचं की उषःपान याबद्दल, किंवा सकाळी तुम्ही जेव्हा उठता तेव्हा ब्रश करूनच पाणी प्यावं आणि तुम्हाला जेवढी तहान आहे तेवढंच पाणी प्यावं. दुसरा मुद्दा असा की तुम्ही जेवण करताना किती पाणी पिता, किंवा बरेच जण सांगतात की आम्ही जेवण झाल्यावरच पूर्ण पाणी पितो, मी मध्ये जेवणाचं पाणीच पित नाही. तर म्हणजे ही पण गोष्ट ते खूप अगदी म्हणजे मोठेपणाने सांगतात की बाबा नाही, आम्ही जेवण झाल्यावरच खूप पाणी पितो, आम्ही जेवणाच्या मध्ये एकही घोट पाणी पित नाही. तर मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे, तुम्ही तसं करू नका.
तुम्ही जेवण करताना थोडं थोडं पाणी प्यायचं आहे. म्हणजे 4-5 घास चांगले चावून झाले की मध्ये थोडंसं पाणी, एक घोट पाणी, 2 घोट पाणी असं घ्यायचं आहे. 4-5 घास झाले चांगले चावून की 2 घोट पाणी, असं तुम्ही पूर्ण जेवण होईपर्यंत मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पित राहायचं आहे. खूप म्हणजे जेवण करण्याच्या आधी पण खूप पाणी नाही प्यायचं आणि जेवण झाल्यावर पण खूप पाणी नाही प्यायचं. यामुळे काय होईल, तुम्ही जर जेवणाच्या आधी खूप पाणी पिला यामुळे काय होईल, तुमची भूक मंदावेल, त्यामुळे तुम्हाला पाणीच जास्त जाईल आणि जेवण जाणार नाही. यामुळे काय होईल, तुम्हाला अशक्तपणा येईल किंवा तुम्हाला विकनेस येईल किंवा तुमचं वजन वाढणार नाही. ज्या लोकांचं वजन कमी आहे, पाणीच पिल्याने तुमचं पोषण पण नीट होणार नाही शरीराचं, तुम्हाला आवश्यक तेवढी पोषक घटकं पण भेटणार नाही. त्यामुळे जेवणाच्या आधी खूप पाणी प्यायचं नाही, याने तुमची भूक मंदावेल. आणि जेवण झाल्यानंतर पण खूप नाही पाणी प्यायचं. ते कशामुळे, तर जेवण झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये निसर्गतःच कफ वाढतो. तर कफ वाढल्याने तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला आळस, स्थूलता येऊ शकते. त्यामुळे तुम्ही जेवण झाल्यावर पण खूप पाणी प्यायचं नाही. तर हे एक महत्त्वाचं आहे आजकाल की बरेच जण सांगतात की आम्ही जेवण करत असताना पाणी पित नाही. त्यामुळे मित्रांनो, जेवण करताना थोडं थोडं पाणी तुम्ही नक्की प्या. आपण गव्हाची कणिक मळतो किंवा एखादं म्हणजे ज्वारीचं पीठ भाकरी करण्यासाठी मळतो, कणिक मळतो, तर ते कसं मळतो, म्हणजे एकदाच त्याच्यामध्ये एकदम पाणी टाकतो का? नाही. किंवा पाणी त्यामध्ये आपण कमी टाकतो का? तसंही करत नाही. आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूनच कणिक पूर्ण मळली जाते आणि ती मऊ करतो. अगदी त्याच पद्धतीने आपण देखील जेवण करताना थोडं थोडं पाणी प्यायचं आहे. याने काय होईल, तुमचं अन्न आणि पाणी हे चांगलं मिक्स होईल आणि ते जर चांगलं मिक्स झालं तर तुमच्या लाळेमध्ये किंवा पोटामधले जे काही आपले सिक्रेशन्स आहेत, जे अन्न पचवण्यासाठी जे जे काही ज्युसेस आहेत ते चांगले त्यामध्ये मिक्स होऊन तुमचं पचन चांगलं होतं आणि पुढे तुम्हाला जे येणाऱ्या समस्या आहेत, पोट फुगणे म्हणा किंवा अपचनाच्या समस्या आहेत, गॅसेस होणे, ॲसिडिटी होणे, तर या सगळ्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. त्यामुळे तुम्ही जेवण करताना थोडं थोडं पाणी पिणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण आरोचं किंवा फिल्टरचं पाणी पितो, तर हे पण शुद्ध आहे, पण हे थोडंसं पचायला जड आहे. ते तुम्ही म्हणाल ते कसं, तर आरो फिल्टरचे पाणी शुद्ध जरी असले तरी त्यावरती अग्नीचा संस्कार झाला नसल्यामुळे ते पचण्यासाठी थोडेसे जड आहे. एखादं पाणी आपण म्हणजे पाणी जे आहे ते आपण उकळून थंड करून जर ते पिलं तर ते पाणी पचायला हलकं आहे, तुमचं अन्न पचवण्यासाठी देखील मदत करतं. तर ही एक आहे गोष्ट RO फिल्टरच्या पाण्याची. दुसरी गोष्ट, बरेच लोक सांगतात की आम्ही वजन कमी करण्यासाठी गरम पाणी पितोय, गरम पाणी पितोय, पण सरसकट सगळ्यांनी गरम पाणी सगळ्या ऋतूमध्ये घेऊ नये. तर गरम पाण्याचे पण फायदे आहेत. गरम पाणी हे आपली भूक वाढवण्यासाठी मदत करतं किंवा पचनासाठी मदत करतं किंवा मूत्राशय शोधक म्हणजे डायुरेटिक्ससारखं काम करतं. ते आपल्या शरीरातली जी काही घाण आहे ती लघवी वाटे बाहेर काढण्यासाठी मदत करतं. किंवा ताप आला असेल तर तुम्ही तापेमध्ये देखील हलकंसं कोमट पाणी तुम्ही थोडं थोडंसं घेऊ शकता. किंवा सर्दी असेल किंवा दमा असेल तर या सगळ्यामध्ये, किंवा तुम्हाला काही पचनाच्या तक्रारी असतील तर या सगळ्यामध्ये तुम्ही कोमट पाणी नक्की घेऊ शकता. त्याच पद्धतीने कोमट करून म्हणजे उकळलेलं जे थंड पाणी आहे, उकळून थंड केलेलं जे पाणी आहे, मग ते तुम्ही समजा एक बॉटलभर पाणी घेतलं असेल तर त्याला अर्ध इतक्या प्रमाणात जर आपण उकळलं तर असं उकळलेलं पाणी थंड करून जर तुम्ही पिलात तर ते पचनासाठी खूप हलकं आहे. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना किंवा ज्यांना पित्ताचे आजार आहेत तर ह्या लोकांनी देखील असं उकळून थंड केलेलं पाणी पिणं हे खूप फायद्याचं आहे. त्यामुळे तुम्ही उकळून थंड केलेलं पाणी नक्की प्या. विशेषतः तुम्ही हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यात उकळून थंड केलेलं पाणी तर तुम्ही आवर्जून घ्यायलाच हवं. आणि विशेष करून पित्त प्रकृतीच्या लोकांनी देखील, त्यांच्यासाठी देखील उकळून थंड केलेलं पाणी हे खूप फायद्याचं आहे. पण उकळून थंड केलेलं जे पाणी आहे हे शिळं असता कामा नये. म्हणजे आजचं पाणी हे आजच तुम्ही वापरायचं आहे. म्हणजे आज एक 5 लिटर जर पाणी तुम्ही उकळून थंड केलेलं जर ठेवलं असेल तर ते आजचं पाणी हे आजच पूर्ण तुम्ही वापरायचं आहे. आज उकळलेलं पाणी तुम्ही उद्या वापरायचं नाही. त्यामुळे तुम्हाला त्याचे फायदे भेटणार नाहीत, त्याचे अपाय होतील तुमच्या शरीरावरती. त्यामुळे तुम्ही आज उकळलेलं पाणी आजच वापरायचं आहे. आज उकळलेलं पाणी उद्या शिळे झाल्यावर ते वापरायचं नाही. तर या संदर्भातली पाण्याबद्दलचे जे काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही शंका असतील की आम्ही काय करायला हवं आहे काय नाही, तर हे सगळं तुम्ही मला कमेंटमध्ये काही तुमचे प्रश्न असतील तर विचारू शकता. आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये उभे राहून पाणी पिल्याने काय काय दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होतील हे देखील आपण पाहूयात. तोपर्यंत आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं निरोगी राहा. Thank you.